मक्तेदार व अधिकारी यांची दिवाळी, आमदाराचा बोर्ड जोमात. सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपये गेले कुठे असा संतप्त सवाल विश्वभूषण कांबळे यांनी उपस्थित केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस व चोवीस या कालावधीत कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रथम क्रमांक चार मुकुंदनगर येथे दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपये मंजूर झाले होते. हे पैसे गेले कुठे? नवीन रस्ता गेला कुठे? रस्त्याचं काम का झालं नाही? जुन्या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं काम करून माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नावाचे बोर्ड जोमात लावतायत. पैसे आलेले गेले कुठे? काम काही झालं नाही. तात्काळ काम करण्यात यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा विश्वभूषण कांबळे यांनी दिला.
असलेले विधानसभेचे शिलेदार, ठेकेदार, अधिकारी यांचे वारसदार, अ, शाळा कॉलेज संस्थेचे हे साथीदार व शहर उत्तरमध्ये सामान्य नागरिकांना अ, हालच हाल केलेले या ठिकाणचे आमदार. तर वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी रस्ता होऊन पाच वर्षे झालेले आहेत. तर आत्ता अ, म्हणजे विजयकुमार देशमुख यांचे जे बोर्ड ह्या ठिकाणी लागत आहे हे सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपयाचा. आणि वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी हे रोड होऊन पाच वर्षे झाले, या ठिकाणी ठिगळा लावायचं काम या ठिकाणी आमदारांनी केलेलं आहे. हे बघा, अं, आत्ता ज्या ठिकाणी डांबरीकरण करून अं, हे ठिगळा लावण्याचं काम या ठिकाणी मालकांनी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे रस्ता आहे का, ह्याची परिस्थिती अशी आहे, घे. हे हे रस्ता हे रस्ता अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे आणि कामच झालेलं नाही. हे बघा, या ठिकाणी ढीग आणून टाकलेला आहे, कामच झालेलं नाही. अ, दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कशाही पद्धतीचं काम करून बोर्ड लावून अ, सामान्य नागरिकांच्या या ठिकाणी पैसे हे अ, घशात घालण्याचं काम या ठिकाणी अ, आमदार करत आहेत. आणि बोर्ड तर एवढं थाटामाटात लावत आहेत की या ठिकाणी कामच नाही आणि बोर्ड लावण्याचं काम या ठिकाणी हे आमदार या ठिकाणी करत आहेत. तर जेणेकरून ह्या ठिकाणी हा विचार करून अ, तात्काळ हे काम रस्ता पूर्ण करण्यात यावा आणि जे ठेकेदारांनी जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे या ठिकाणी मी विनंती करतो.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.